महाराष्ट्र राज्यासाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी ही दुःखद घटना आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला मुंबईहून पुण्याकडे म्हणजेच बारामतीकडे येत असताना लँडिंग करताना अपघात झाला. जिल्हा परिषद निवडणुकीच्या सभेसाठी बारामतीला जात असताना हा अपघात घडलेला आहे. या अपघातामध्ये अजित पवार यांचे निधन झालेले आहे.
राज्यात थंडीच्या कडाक्यात हवामानानं कूस बदलली असून 7 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. तीव्र वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे जानेवारीत मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. कृषी पंप वीज बिल माफीबाबत संभ्रम निर्माण होतोय. वीज बिलांबाबत स्पष्टता नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहे. शासनाने कृषी पंपांना मोफत वीज देण्याची व या पंपाची वीज बिल थकबाकी माफ करण्याची घोषणा केली. त्यानुसार राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी 5 व 7.5 अश्वशक्तीच्या कृषी पंपांच्या वीज बिल माफीची बिले मात्र शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. पण निवडणुकीनंतर देखील ही वीज बिल माफी कायम आहे का अथवा नाही याबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. राज्यात जैव उत्तेजकांच्या 13 उत्पादनावरती बंदी घालण्यात आलेली आहे. सोयाबीनच्या बाजारभावाची 6,000कडे वाटचाल दिसून येते. भाववाढीची आशा सोडून विक्री केलेल्या शेतकऱ्यांना चुटपुट लागलेली आहे. लातूर बाजार समितीमध्ये मंगळवारी 11,500 क्विंटलच्या पुढे बाजारामध्ये सोयाबीनची आवक होऊन कमाल भाव 5,700 रुपये, किमान भाव 5,078 तर सर्वसाधारण भाव 5,400 रुपये मिळालेला आहे. मागणी वाढल्याने मिरचीला विक्रमी दर मिळतोय. आंध्रामधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. सर्वाधिक मागणी असलेल्या तेजा S17 वाहनाचा दर उच्चांकी प्रति क्विंटल 24,500 रुपयांवरती पोहोचलेला आहे. इथेनॉलमुळे 19 अब्ज डॉलर्स परकीय चलनाची बचत झालेली आहे. शेतकऱ्यांना सुद्धा मोठा फायदा होतोय. हरदीप सिंग पुरी यांचे प्रतिपादन. अवकाळी पाऊस गारपिटीने झोडपले. रब्बीची पिके आडवी झाली. एरंडोल, पारोडा, धरणगावसह गिरणा परिसराला तडाखा बसला. बहारात आलेली शेतीमाल मातीमोल झालेला आहे. काढोली परिसरामध्ये गहू, मका पिके आडवी झालेली असून शेतकरी चिंतेमध्ये सापडले. चोरंडोल मंडळामध्ये वादळी वारा, रब्बी पिकांच्या अतोनात नुकसान झालेले आहे. लहरी हवामानामुळे आंबा तसेच भुरी रोगाच्या विळख्यामध्ये सापडलेला आहे. म्हसदी परिसरामधील आंबा उत्पादक हवालदिल झाले. फवारणीचा खर्च सुद्धा वाढलेला आहे. मात्र उत्पादनामध्ये सुद्धा मोठी घट बघायला मिळणार आहे. थाळनेर परिसरातील घटना. वादळी वाऱ्याने पपईने भरलेला ट्रक उलटला असून 7 जण जखमी झालेले आहे. गाडीखाली दबले गेले मजूर, घटनास्थळी गर्दी झाली. यामध्ये 7 मजूर या अपघातामध्ये जखमी झाल्याची नोंद आहे. थाळनेरला गारपीट आणि अवकाळीचा धुमाकूळ, रब्बी पिके जमीनदोस्त, बळीराजा सापडला संकटामध्ये. शिरूर तालुक्यामध्ये अवकाळीचे तांडव सुरू असून रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. विजेचे खांब पडून वीज पुरवठा सुद्धा खंडित झालेला आहे.
जळगाव खानदेश परिसरामध्ये सुद्धा 20 मिनिटे पाऊस झाला. 45 किमी वेगाच्या वाऱ्याने झोडपले असून जळगावमध्ये अवकाळीचा दणका बघायला मिळाला. लग्न मंडप उडाले. अनेक भागांमधील वीज पुरवठा सुद्धा खंडित झाला. गिरणा व तापी पट्ट्यांमध्ये गारपीट झाली. एरंडोलला अवकाळीचा तडाखा बसलेला असून पिके आडवी पडून मातीमोल झाली. 45 मिनिटांमध्ये झालेल्या पावसाने होत्याचे नव्हते केले. रावेर तालुक्याला गारपिटीचा जोरदार तडाखा बसलेला असून चांगदेव परिसरामध्ये वादळी वाऱ्यांसह पाऊस झाला. जळगावमध्ये वादळी वारे अवकाळी पाऊस बघायला मिळाला. मक्का, गहू, ज्वारी तसेच केळी झाली आडवी. पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले व रावेर तालुक्यामध्ये सुद्धा केळीचे अतोनात नुकसान झालेले आहे. कांदा, बाजरी, तूर, केळीला मिळाला वाढीव कर्ज आधार. पीक कर्ज दरामध्ये समाधानकारक वाढ झालेली असून शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. पीकनिहाय कर्ज दरामध्ये कशा पद्धतीने वाढ करण्यात आलेली आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. विराट वांग्यांचे 25 गुंठ्यांमध्ये उत्पादन 3.5 लाख मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. कोपर्डे हवेलीमधील शेतकऱ्याचा प्रयोग 45 दिवसांमध्ये तोडणीस पीक. पलूस तालुक्यामध्ये द्राक्षाचा नवा वाण यशस्वी झालेला असून आरा फायर क्रंच आमापूरचा माळी कुटुंबांचा प्रयोग. सिंचन आणि कृषी क्षेत्रासाठी विशेष योजनांची घोषणा केली जाणार. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जलजीवनचा 10% निधी किती ग्रामपंचायतींना दिला? यवतमाळ जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन निधीची टंचाई भासते. 262 कंत्राटदार सापडले अडचणीमध्ये. यवतमाळ जिल्ह्यामधील तब्बल 58,000 लाडक्या बहिणींची रोखली मदत. राज्य सरकारकडून अहवाल दाखल करण्यात आला. अंगणवाडी ताईंना दिले होते गृहचौकशीचे आदेश. शेतकऱ्यांनी हमी भावात नाही तर कमी भावामध्येच विकला आपला कापूस. वर्धा जिल्ह्यामध्ये खासगी व्यापाऱ्याकडून झाली सर्वाधिक कापूस खरेदी. CCIची खरेदी केवळ ही नावालाच, जाचक अटींमुळे शेतकऱ्यांची पाठ. खरीपामधील धानाचे थकलेले चुकारे त्वरित द्या, अन्यथा तीव्र आंदोलन करणार राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी. मुख्यमंत्र्यांच्या नावे निवेदन देण्यात आले. निपुण अभियान गडचिरोली जिल्ह्यामध्ये फक्त 25 शाळा टॉपला, 1605 फ्लॉप झालेला असून गुणवत्ता वाढीचे आव्हान. दुसरी ते पाचवीमधील 80% विद्यार्थी निपुण असणे अनिवार्य. घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती मिळेना, अनेकांची घरे रखडलेली असून महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष होते. लाभार्थी वंचित असून रेती विकत घेण्याची आता वेळ आलेली आहे. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांचे पिपरी येथे शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले. प्रकल्पग्रस्तांवरती पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज, प्रश्न सोडवण्याची अपेक्षा. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 727 कोटी रुपये जमा करण्यात आले. पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. नांदेड जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या काळामध्ये जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे खूप मोठे नुकसान झालेले होते. या नुकसान झालेल्यांना भरपाईसाठी 628 कोटी 98 लाख रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेली आहे. अशा प्रकारची माहिती पालकमंत्री अतुल सावे यांनी दिली.
वाढीव गावठाणांच्या मालमत्ता पत्रकांचा प्रश्न पुन्हा ऐनीवरती आलेला असून स्वामित्वमधून गावांना वगळल्याने संताप व्यक्त होतोय. कळवण तालुक्यामध्ये 5606 नागरिकांची घरकुल स्वप्नपूर्ती झाली. आमदार नितीन पवार यांच्या हस्ते लाभार्थ्यांना चाव्या सुपूर्द करण्यात आल्या. पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा सुरू असून ढगाळ हवामानामुळे रोगांचा प्रादुर्भाव होतोय. खर्च वाढल्याने बळीराजा चिंतेमध्ये सापडला. भारतामध्ये ऊर्जा क्षेत्रात मोठी गुंतवणूक करण्याचे पंतप्रधान मोदी यांचे आवाहन. 500 अब्ज अमेरिकी डॉलरच्या गुंतवणुकीची संधी उपलब्ध आहे. येवला नांदगावमध्ये अवकाळी पाऊस झालेला असून गव्हांसह कांदे, द्राक्ष पिकांचे मोठे नुकसान झाले. ढगाळ हवामानामुळे रोगांची भीती. केवायसी चुकलेल्या बहिणींना मोठा दिलासा, पण अंगणवाडी ताई नाही करणार काम, आंदोलनाचा दिला इशारा. ई-केवायसीच्या कामकाजावरती टाकणार बहिष्कार. उच्च शिक्षणाचा 100% होणार पेपरलेस कारभार, निर्णयाची अंमलबजावणी. प्रत्येक महिन्यातील कामाची यादीसुद्धा संकेतस्थळावरती मिळणार. PM Svanidhi अंतर्गत कर्ज मंजुरीपत्रांचे वितरण करण्यात आले. फेरीवाल्यांनी कर्जाची नियमित परतफेड करून योजनेचा लाभ घ्यावा. उमेद जागवली, 35,000 महिला होणार लखपती दिदी. उमेदने ग्रामीण महिलांना दिली लघु उद्योग उभारण्याची विशेष संधी. कीड लागलेल्या ज्वारीचे वितरण, जनतेच्या आरोग्याशी खेळ होतोय. वाशिम जिल्ह्यामध्ये लाभार्थींमध्ये रोषाचे वातावरण बघायला मिळतंय. गव्हाचे निर्धारित प्रमाण कमी करून ज्वारीचा समावेश करण्यात येतोय. सरकारी जमिनीवरील घरे नियमित होणार, दंडामध्ये सुद्धा सवलत मिळणार. 2011 पर्यंतची सर्व अतिक्रमणे नियमित होणार आहे. अतिक्रमणकर्त्यांना मोठा दिलासा. खाद्यतेलाला महागाईचा तडका, शेंगदाणा 230 रुपये तर करडी 390 रुपये किलोवरती. सर्वसामान्यांना फटका बसलेला असून गृहिणींचे बजेट कोलमडले. पेनटाकळी प्रकल्प कालव्याची जाधव यांनी केली पाहणी, अभियंत्यांना सूचना देण्यात आल्या. RCC ट्रपच्या कामाची गुणवत्ता राखण्याचे निर्देश देण्यात आले. कापूस सोयाबीनचे दर वाढलेले असून पण माल संपला, व्यापाऱ्यांना त्याचा फायदा होतोय. खामगाव जिल्ह्यामधील जवळपास 80% शेतकऱ्यांकडून आधीच विक्री झालेली आहे. दरवाढीचा लाभ हा मोजक्यांनाच मिळतोय. ढगाळ वातावरणामुळे पिकांवरती रोगांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. अडचणीमध्ये सुद्धा वाढ बघायला मिळते. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये कांदा, गहू, लसूण, चारा पिके रोगाच्या विळख्यामध्ये आहे. उत्पन्न घटण्याची भीती व्यक्त केली जाते. पोखरा योजनेअंतर्गत योजनांसाठी 860 शेतकऱ्यांची निवड करण्यात आली. प्रकल्पामध्ये निवड केलेल्या गावांची तालुक्यानिहाय संख्या तुम्ही इथे बघू शकता. तांबे सुद्धा खाते भाव महिनाभरामध्ये दीडपट वाढ झालेली आहे. 700 ते 800 रुपये किलोवरती भाव गेलेले असून सोने चांदीचे भाव वाढत असल्याने तांब्यामध्ये गुंतवणूक म्हणून वाढतोय कल. राज्यभरामधून HSRP number प्लेटबाबत 3420 तक्रारी आल्या आहेत. उच्च सुरक्षा नंबर प्लेट बसवण्याच्या प्रक्रियेमध्ये वाहनधारकांना अडथळे निर्माण होत आहे. बाळापूरमध्ये अवैध वीटभट्ट्यांच्या प्रदूषणाने मानवी आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. नियमांना हडताळ झालेली असून परिसरातील नागरिकांमध्ये दमा, श्वसनविकार, फुफ्फुसांचे आजार वाढलेले आहे.
तूर सोयाबीनला झळाळी, पहिल्यांदा हमीभावाची पार. सरासरी उत्पन्नामध्ये कमी आल्याने वाढली शेतमालाची चमक. Ladki Bahin योजनेपासून वंचित राहणार नाही, तसेच शेतीच्या नुकसान संदर्भामध्ये होणार ॲप्लिकेशन तयार, अशा प्रकारची माहिती पालकमंत्र्यांनी आश्वासनाद्वारे दिलेली आहे. Namo Shetkari योजनेच्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा असून बँकांमध्ये वाढल्या लाभार्थ्यांच्या चक्रा. शेतकऱ्यांची कृषी कार्यालयामध्ये धाव घेतली जाते. जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी मिळणार का लाभ, असा प्रश्न आता शेतकऱ्यांना उपस्थित झालेला आहे. अनधिकृत भूखंडधारकांना तुकडेबंदी सुधारण्याचा लाभ. सन 1965 ते 2024 दरम्यान तुकड्यांचे व्यवहार आता होणार नियमित. अमेरिकेसह ड्रॅगनला बसणार फटका. 99% अधिक भारतीय उत्पादनांना युरोपामध्ये थेट झिरो ड्युटी प्रवेश मिळणार. कापड, ऑटोमोबाईल आणि IT क्षेत्राला मोठा फायदा होणार. रोजगारवाढीसाठी मिळणार मोठा बूस्टर. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन वादळी ठरणार. 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर होणार असून विरोधकांची मुद्द्यांना धार. नववीमध्ये शिकणाऱ्या दोघांची विहिरीमध्ये ढकलून हत्या करण्यात आली. संतप्त ग्रामस्थांनी संशयिताची घर पेटवली. वीज दरांचा तिढा कायम असून तिसऱ्यांदा जनसुनावणी करण्यात आली. दरवाढीची शक्यता वाढलेली असून वीज दराचा वाद पुन्हा विद्युत नियामक आयोगाच्या दरामध्ये. ग्राहक संघटना, सोलर व्यावसायिकांनी नाराजी व्यक्त केली. किडनी विकून कर्ज फेडले, न्याय मात्र प्रक्रियेच्या कचाट्यामध्ये अडकला. केवळ आश्वासने देत 1.5 महिन्यांपासून मिळाला नाही एकही रुपया. सावकारांच्या खात्यामधील रक्कम सील करण्यात आली. चंद्रपुरातील सत्ताकोंडीवरती काँग्रेस ठाकरे फॉर्म्युला. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर वडेट्टीवार यांची माहिती. अंतिम निर्णय सपकाळ घेणार. 10 फेब्रुवारीला ठरणार महापौर उपमहापौर. चांदीच्या भावामध्ये 40,000 वाढ झालेली असून सोन्याच्या दरामध्ये प्रति 10 ग्रॅम 7,300 म्हणजेच 4.6% वाढ होत ते आता 1,66,000 रुपयांवरती पोहोचलेले आहे. चांदीच्या दरामध्ये सुद्धा तब्बल 40,500 म्हणजेच 12.3% वाढ होऊन आता ते 3,70,000 रुपये प्रति किलोच्या या ऐतिहासिक उच्चांकावरती पोहोचलेले आहे. हमालांची हमाली थकली, वाड्यामध्ये धान खरेदी रखडली. भात खरेदी केंद्रावरती गोण्या उतरण्यास हमालांचा नकार. आईबाबांच्याच होत आहेत हाणामाऱ्या, लहान मुलांचे येत आहेत कॉलवरती कॉल. बालकांच्या हेल्पलाईन क्रमांकावरती घरगुती तक्रारी, बालविवाह संदर्भातील मुलांचे कॉल. अलिबाग परिसरामध्ये सुद्धा अवकाळीमुळे भाजीपाला, भात, हरभऱ्यासह फळबागांना मोठा फटका बसलेला आहे. पिके कुजण्याची भीती व्यक्त केली जात असून आर्थिक गणित कोलमडले. मध्यस्थांपासून शेतकऱ्यांची सुटका करण्यात आली. आता शेतमालाला मिळेल वाजवी इनाम. बाजार समित्यांना राष्ट्रीय महत्त्वाचा बाजार असा दर्जा देण्यात येणार. युरोपसोबत भारताचा महाकरार. मदर ऑफ ऑल डील्सने अमेरिकेच्या टॅरिफला उत्तर दिले. 18 वर्षांच्या वाटाघाटीनंतर मुक्त व्यापार करारावरती शिक्कामोर्तब करण्यात आला. कोट्यावधी रोजगार संधी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.